कोणत्याही राज्याचं सरकार योग्य रीतीनं काम करण्यासाठी विरोधक महत्त्वाचे ठरतात, जे सरकारला त्यांची चूक दाखवून देतात आणि लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करत असतात. सभागृहात विरोधकांचा आवाज क्षीण असेल तर सरकार मनमानी पद्धतीने कायदे बनवू शकतं. विरोधी पक्ष मजबूत नसेल तर सभागृहात कोणत्याही विषयावर सखोल चर्चाही होऊ शकत नाही. आता याचं उदाहरण आपण लोकसभेच्या झालेल्या नेत्यांच्या निलंबनावरून पाहिलं असेलच. मात्र नुकताच महाराष्ट्रातील नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संपलं. यंदाचं अधिवेशन आरोप प्रत्यारोपांनी गाजलं. मात्र यावेळी विरोधकांची ताकद सरकारला घेरण्यासाठी कमी पडल्याचं पाहायला मिळालं. आता मला नेमकं काय म्हणायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पार पडलेल्या या अधिवेशनात राजकारण अधिक रंगताना दिसलं. झालेल्या 5 राज्यांच्या निवडणुकीत 3 राज्यात विजय मिळवल्याने सत्ताधाऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण होतं आणि आहे. त्यामुळे विरोधकांच्या प्रश्नाला यावेळी सत्ताधाऱ्यांकडून सडेतोड उत्तर आल्याचं पाहायला मिळालं. आत्ताच्या अधिवेशनात दाऊदपासून ते सलीम कुत्ता याचं फोटो प्रकरण पाहायला मिळालं. मात्र असं असलं तरी आत्ताच्या अधिवेशनात महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये कोणाची रणनीती यशस्वी झाली तर ती आहे महायुतीची रणनीती. पहिलं कारण म्हणजे मविआचा कमी झालेला आत्मविश्वास, कारण जे बोलणारे नेते होते ते सत्तेत जाऊन बसले, त्यामुळे विरोधकांकडे बोलणाऱ्याची कमतरता असल्याचं दिसलं. तसेच भुजबळ, अजित पवार, वळसे पाटील सत्तेत सहभागी झाल्याने विरोधकांमध्ये आक्रमक बोलणाऱ्यांची कमतरता दिसली. कोणत्या विषयाला किती अग्रक्रम द्यायचा, त्या विषयाला किती महत्त्व द्यायचं हे विरोधकांना कळालं नसल्यामुळे सरकारला हे काम अत्यंत सोपं गेलं. मलिकांचा विषय पहिल्या आठवड्याचा होता, मात्र सरकारची त्यामुळे जास्त अशी कोंडी झाली नाही. सत्ताधारी आमदारांना 40 कोटी रुपये निधी दिले, परंतु यावरही विरोधकांची आक्रमकता दिसली नाही. विरोधकांनी अधिवेशनाच्या काळात दररोज आंदोलन केलं, मात्र त्याचा देखील जास्त प्रभाव पडला नाही. अशी देखील चर्चा सुरू आहे की विरोधी पक्षाची बैठकच झाली नाही, त्यांचा समन्वय नव्हता. आधीच दोन पक्षात फूट पडल्याने विरोधकांचं संख्याबळ कमी झालंय. शिवाय म्हणजे सरकारला कुठल्या मुद्द्यावर घेरायचं या बाबतीत विरोधक सुरुवातीपासूनच स्पष्ट नव्हते. विरोधकांची भाषणं तशी आक्रमक देखील झाली नाहीत. शेतकऱ्यांचा विषय असो किंवा भ्रष्टाचाराचा विषय असो, मात्र यावर म्हणावं तितकं भाष्य केलं गेलं नाही. जे सत्ताधाऱ्यांना पाहिजे त्याच गोष्टी विरोधकांकडून करण्यात आल्या, कारण सत्ताधारीच विरोधकांवर आक्रमकपणे बोलत असल्याचं यावेळी अधिवेशनात दिसून आलं. अधिवेशनाच्या काळात रोहित पवार यांची संघर्ष यात्रा देखील सरकारवर इतका प्रभाव पाडू शकली नाही. रोहित पवार यांनी या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली.
बेरोजगारी, सरकार नोकरी भरती, शेतकऱ्यांच्या मागण्या अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर युवा संघर्ष यात्रेदरम्यान रोहित पवारांनी मागण्या केल्या. मात्र महाविकास आघाडीचं नियोजन देखील यावेळी कमी पडल्याचं सांगण्यात येते. शिवाय मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्र्यांना घेरण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र शिंदेंनी सरकारची भूमिका स्पष्ट करत सगळ्यांनाच उत्तर दिलं. ओबीसींवर अन्याय न करता सरकार कसं काम करतंय याचं स्पष्टीकरण शिंदे देत होते. आता आरक्षण आणि अवकाळीसाठी काय केलं असा सवाल सत्ताधाऱ्यांना जेव्हा करण्यात येईल तेव्हा आम्ही अधिवेशनात घोषणा तरी केल्या असं सांगायला सत्ताधारी मोकळे झालेत. त्यावर विरोधी पक्ष मात्र काहीच करू शकला नाही. अधिवेशनादरम्यान विरोधकांनी वेगवेगळ्या मुद्द्यावर विधिमंडळाच्या पायऱ्यावर आंदोलन केलं. ड्रग्सचं राज्यातील वाढतं जाळं, ललित पाटील प्रकरण, धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा प्रश्न अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर महाविकास आघाडीच्या आमदारांनी सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. पण तरीही अनेकदा या दरम्यान विरोधकांमध्ये समन्वय नव्हता हे पाहायला मिळालं आणि यामुळे सत्ताधाऱ्यांचाच सरकारचा जास्त फायदा झाल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान आता नुकताच पार पडलेल्या अधिवेशनाबद्दल तुमचं मत काय? अधिवेशनात कोणाचा फायदा झाला? विरोधक खरंच कमी पडले का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.